B&B न्यूजच्या कार्यालयात श्रींची पूजा अजय पोन्नम यांच्या हस्ते संपन्न. हरियंत सामाजिक शिक्षण विकास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अजय पोन्नम यांच्या शुभहस्ते B&B न्यूजच्या कार्यालयात श्रींची पूजा भक्तिभावाने संपन्न झाला. B&B news संबंधी अजय पोन्नम यांनी आपले मनोगत व्यक्त करताना न्यूज चॅनलला पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी चॅनलचे मुख्य संपादक प्रकाश भगेकर, चॅनल प्रमुख गोपाळ मुर्दिड्डी, तसेच नरेश कोलपॅक, मधुकर बुगडे, रवी बुगडे, अमर संगा, शुभम वैटला, गोविंद संक्रम, नागेश कन्ना आदी मान्यवर उपस्थित होते.
आज गणपती उत्सवानिमित्त बीबी न्यूज येथे मला श्रींच्या पूजेकरिता बोलवण्यात आलं. तसेच माझे मित्र नरेशजी कोलपॅक यांना देखील इथं बोलवण्यात आलेलं आहे. त्याचा देखील मला आनंद आहे. आपण बघतोय की आज समाजामध्ये बरेचसे चॅनल सुरू झालेले आहेत, पण सगळ्या चॅनलमध्ये कॉम्पिटिशन बघता की लोकांना असा गैरसमज होतो की आपण काय बघावं आणि काय नाही. लोकांना, समाजाला दिशा दाखवणारे जे कार्यक्रम आहेत त्याची आज खूपच कमतरता आहे. फक्त मसाला लावलेले जे न्यूज असतात तेच दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येक चॅनलने करत असतात. पण आज बीबी न्यूज चॅनलला भेट दिल्यानंतर मला इथे असं समजण्यात आलं की जे ते कार्यक्रम पुढे जे सुरू करणार आहेत ते कार्यक्रममध्ये खरंच लोकांचं जे अडचणी घरात चालतात त्या अडचणींना कसं सॉल्व्ह करून त्यांना एकत्र आणण्याचा जो प्रकार आहे, जो प्रयत्न आहे, तो बीबी न्यूज तर्फे इथं करण्यात येणार आहे. आणि असेच जर का कार्यक्रम आपण सुरू ठेवले तरच लोक जे आहे न्यूज चॅनलकडे बघण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे आज जो बिघडलेला आहे, खराब झालेला आहे, तो खूप चांगल्या पद्धतीने पुन्हा एकदा तयार होईल आणि लोक त्याच्यावरती विश्वास ठेवतील. आणि आज इथे जे चॅनल प्रमुख आहेत व इतर जो स्टाफ आहे त्यांचंही काम पाहिलेलं आहे मी. खूप प्रामाणिकपणे त्यांचं काम इथं सुरू आहे. त्याच्यामध्ये जसं की चॅनल कशासाठी आपण चालवतो, आपण बघतो की न्यूज चॅनल हे आपण चौथे आधार, चौथे स्तंभ आहे समाजाचे ॲक्च्युली, ज्याच्यामध्ये कुठली सगळी पारदर्शकता असून लोकांना न्याय मिळाला हवा, लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं जे काम असतं ॲक्च्युली ते चॅनलकडून करण्यात येत असतं, म्हणजे न्यूज चॅनलकडून. तेच काम जे आहे प्रामाणिकपणे बीबी न्यूज तर्फे करण्यात येतं. आज समाजात जे आहे बीबी न्यूज सारख्या चॅनलची खरोखर खूप गरज आहे. आज बरेचसे चॅनल जे आपण बघतो की त्यांचं कार्य जे आहे ते लोकांना जास्त काही पटत नाही, तर त्यांनी देखील बीबी न्यूज कडून काहीतरी शिकावं, काहीतरी बोध घ्यावा, त्यांचंही कार्य त्यांनी सुधारावं असं मला वाटतं. आणि आपल्या बीबी न्यूज चॅनलला पुढच्या वाटचालीस माझ्याकडून व माझ्या मित्राकडून खूप खूप शुभेच्छा. आपण अशीच उत्तरोत्तर प्रगती करा. समाजासाठी जे काही चांगलं करता येईल ते आपण करावं आणि मला निश्चित खात्री आहे की आपण हे सगळं कराल. आणि मला इथं पुन्हा एकदा बोलल्याबद्दल मी आपल्या